जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
Show me the tribal name. Show me the Dalit name.
काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेतील एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितले की, काँग्रेसची पक्षाची भूमिका आहे की आरक्षण रद्द झाले पाहिजे, आरक्षण आम्ही काढून टाकू.
Show me the OBC name. Out of the top 200, I think there's one OBC. They're 50% of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool.
भारतातील आरक्षण संपवण्याबाबत केलेल्या वक्तव्याचा, नंदुरबार जिल्हा Bharatiya Janata पक्षातर्फे तीव्र निषेध करण्यात आला आणि या वक्तव्याच्या निषेधार्थ Nandurbar येथे भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या नेतृत्वाखाली काळी फीत बांधून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले.
There are other tools. But we will think of scrapping reservation when India is a fair place. And India is not a fair place.
परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणे हा राहुल गांधींचा उद्योगच झाला आहे. एकीकडे आपले प्रधानमंत्री आपल्या भारत देशाला जागतिक पातळीवर सर्वोच्च देश बनवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे राहुल गांधी स्वतःच्याच देशाविषयी चुकीचे भाष्य करून आपल्या देशाचा आणि देशवासियांचा अपमान करत आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, आदिवासी, ओबीसी, मागासवर्गीयांना संविधानाद्वारे दिलेले आरक्षण कोणीही संपवू शकत नाही. मुळात तो हक्क कोणालाही नाही जोपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, तोपर्यंत कोणीच आरक्षण काढू शकत नाही हे स्वतः मोदींनी आपल्या भाषणात वारंवार सांगितलेले आहे. पूर्वी काँग्रेस पक्ष अनेक वर्ष देशात सत्तेत राहिला तेव्हा त्यांच्या काळात दलितांवर अनेक प्रकारचे अत्याचार झाले, अत्याचार झाला, पण भारतीय जनता पार्टी हे होऊ देणार नाही. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, आमदार राजेश पाडवी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, बळीराम पाडवी, सदानंद रघुवंशी, डॉक्टर सपना अग्रवाल, मकरंद पाटील, माणिक माळी, काजल मुचले, दिव्या जोशी, पद्मा परदेशी, वैशाली राठोड, भीमसेन राजपूत, प्रशांत पाटील, नुरभाई नुरानी, नितीन पाटील, गौरव वाणी, विनोद जैन, बुद्ध्याभाई पाटील आदींसह सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the OBC name. Out of the top 200, I think there's one OBC. They're 50% of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
हे खरं आहे की काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांनी विदेशामध्ये आम्ही आरक्षण काढून घेऊ, संविधान बदलून टाकू अशा प्रकारचे वक्तव्य केलं आणि म्हणून आज समस्त SC ST समाजाच्या वतीनं काँग्रेस पार्टीच्या विरोधात, विशेषतः राहुल गांधींच्या विरोधात हे निषेध आंदोलन आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये SC आणि ST समाजाला दिशाभूल करून या ठिकाणी काँग्रेस पार्टीनं मतं मिळवलीत. भारतीय जनता पार्टी 400 पार करेल तर संविधान बदलेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी सातत्यानं नॅरेटिव्ह निर्माण करण्याचं पाप केलं. यापूर्वी देखील काँग्रेसनं सातत्यानं संविधान बदलू आणि आरक्षण काढू अशा प्रकारच्या अनेक भूमिका घेतलेल्या आहेत आणि काल त्याची सत्यता विदेशामध्ये राहुल गांधींनी ती स्पष्ट केली. आज भारतीय जनमत अतिशय संतप्त आहे. जो SC आणि ST वर्ग आजही आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्याला पुढे नेण्याच्या संदर्भातली भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतली गेली पाहिजे. तशा प्रकारची विरोधी पक्ष म्हणून राहुल गांधींची भूमिका असली पाहिजे. परंतु दुर्दैवानं या समाजाचा विकास नको असलेल्या राहुल गांधींनी आपल्या मनातलं या ठिकाणी जे काही पाप होतं ते बाहेर काढलं. त्याचा धिक्कार आणि निषेध या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि काँग्रेसला आणि विशेषतः राहुल गांधींना या ठिकाणी आव्हान देतो की खबरदार संविधान बदलण्याची भाषा केली, खबरदार तुम्ही आरक्षण काढण्याची भाषा केली तर ही देशातली जनता तुम्हाला माफ करणार नाही, हे देखील या ठिकाणी नमूद करतो.
राहुल गांधींनी 2 दिवसापूर्वी अमेरिका दौऱ्यावर असताना अमेरिकेच्या एका खासदाराशी डिस्कशन करताना त्यांनी त्यांची आणि काँग्रेस पक्षाची भूमिका ही त्या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही SC STचं आरक्षण हे रद्द करून टाकू, अशा प्रकारची भाषा राहुल गांधी यांनी केलेली आहे. 4 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच काँग्रेस पक्षाने खोटा प्रचार करत भारतीय जनता पार्टी जर 400 पार झाली तर संविधान बदलेल, आरक्षण बदलेल आणि असं दिशाभूल करणारा खोटा प्रचार त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये या काँग्रेस पक्षाने केला आणि तोच काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज या ठिकाणी अमेरिका दौऱ्यावर असताना 4 महिन्यानंतर त्यांची स्वतःचीच तशी भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. आदिवासी आणि दलित समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण दिले, हे आरक्षण कोणीच काढू शकत नाही हे वारंवार स्वतः पंतप्रधान मोदीजींनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितलेलं आहे. उलट SC ST समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी ही करत आलेली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात मागच्या 10 वर्षात आणि आता ही तिसरी टर्म जी आहे. यामध्ये SC ST समाजाला बळकट करण्यासाठी आमचं सरकार काम करते. त्या उलट राहुल गांधी हे आदिवासी आणि दलित विरोधी असल्याची त्यांची भूमिका ही त्यांनी स्पष्ट केली. आम्ही राहुल गांधींचा जाहीर निषेध करतो. SC ST समाजाला मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्याचं काम मागच्या अनेक वर्ष काँग्रेस पक्षाने केले आणि त्यांची जी मानसिकता आहे ती कुठे ना कुठे राहुल गांधीच्या वक्तव्यातून आज स्पष्ट झालेली आहे. म्हणून आम्ही सर्वजण राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करतो. हे संविधान आरक्षण कोणीच बदलू शकत नाही आणि राहुल गांधीची जर ही मानसिकता असेल तर हा देश काँग्रेस मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.